हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज गुरुवार आहे आणि बघा आजच्या पूजेला काही म्हणजे काहीच साहित्य नाही. सकाळपासून साहेबांना सांगितले ते फुलं आणून द्या, फुलं आणून दिलेलं नाही येतं. आणि प्रतीक्षानं वरण केलेलं आहे, तनुजानं कणिक म्हणून चपात्या करत आहे आणि नऊ वाजलेले आहेत. माझं वाचन बाकी आहे, तर वाचन मी थोडंसं असं तसं केलेलं आहे, म्हणजे एका जागेवर बसून नाही झालेलं माझ्यावालं, कारण काय करणार, वेळेअभावी काहीतरी करावं लागतं आणि त्यातमध्ये थोडंसं आपल्याकडूनसुद्धा मॅनेजमेंट चुकतं. जर आपण सकाळी पहाटे लवकर उठून जर केलं असतं तर तेवढंसुद्धा झालं असतं, पण ते नाही झालेलं. कारण काय होतं ना, रोज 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 आपण पहाटे उठतो, एखाद्या दिवशी कंटाळा करतो थोडाफार, तर तो आपल्याला भोवतो. तर तसंच झालेलं आहे. आणि एक खरी गंमत सांगायची आहे तुम्हाला, मी रात्री कोशिंबीर केली होती, एवढे म्हणजे त्याच्यामध्ये बीट टाकलं होतं आणि तुम्हाला ती रेसिपी मी टाकते पुढं चालून. एवढं तुम्हाला सांगते, एक घाससुद्धा कोणी टेस्टसुद्धा करून बघितलेली नाही आहे. नुसतं मला हसायला येत होतं, राग पण येत होता, काय करावं ते पण सुचत नव्हतं. खरं ना, एखादी गोष्ट माणूस ज्यावेळेस आवडीनं करतं ना, त्यावेळेस जर ती कुणीच नाही हे केली तर माणसाला कसं वाटतं. आणि त्यातमध्ये सुद्धा थोडंसं आपण हेल्थी वगैरे करण्याचा प्रयत्न करतो. चला बाबा, आपण थोडंसं म्हणजे स्वतः जर माणसं काही करत नसेल तर आपण त्यांना सगळ्यांना स आपण तरी प्रोत्साहन देऊन अगर फोर्स करून त्यांना प्रत्येक गोष्ट खाण्याची याची सवय लावावी, अगर त्यांची हेल्थ आपण जपावी याचा प्रयत्न केला ना, तर त्याला त्यांचासुद्धा तेवढाच प्रतिसाद असायला पाहिजे ना की आपणच प्रयत्न करायला पाहिजेत. आपण कितीही प्रयत्न केले ना तर स्वतः जर माणूस जपत नसेल ना तर कुठल्याच गोष्टी सक्सेस होत नाहीत. तर म्हणजे तब्येतीविषयी पण तसंच आहे आणि कामाविषयी पण तसंच आहे. तसेच आमच्या घरातली माणसं आहेत, कडधान्य खाण्याला सुद्धा नकार असतो, त्याचबरोबर भाज्यासुद्धा कुठल्या भाज्या करावं ते सुधरत नाही. वांगं नको असतं, गवार नको असती, दोडका नको असतो, त्याचबरोबर शेंगा नको असतात. करायचं काय ते सुचत नाही. वरण तरी रोज रोज किती करणार, वरणाची सवय आहे लहानपणापासून, पण किती करणार वरण तरी ना. आणि पुन्हा शाळेमध्ये डबे न्यायचे असतात, आपल्याला पण जॉबवरती जायचं असतं, आपल्यालासुद्धा डब्बा वगैरे न्यायचा असतो. तर आपण काय करायचं मग, थोडीशी सुक आणि तीन तीन चार चार भाज्या तर आपल्याला काही प्रत्येकासारख्या होणार नाही आहेत. आणि तुम्हाला सांगते अजून आपण घरगुती म्हणजे थोडंसं मिरचू वगैरे हे केलं तर एकाला आवडतं एकाला नाही, बेसन केलं तर एकाला आवडतं एकाला नाही, अशा गोष्टी होतात. त्यामुळे त्या खाण्यापिण्याचा मेळच लागत नाही आहे आणि ह्यांचं काय करावं ते पण सुचत नाही माणसाला. असो, ज्याची त्याची ती सवय आहे, आपण त्या सवयीला कवरक पुरणार असतो. कुठे ना कुठे माणूस हा कमी पडतोच कधीही, म्हणजे कितीही त्याला पुरण्याचा प्रयत्न केला तरी माणूसही कमी पडतो, त्यातमध्ये त्यांचा प्रतिसादही आपल्याला तितका कमी पडतो. तर असो, आता स आपली एवढ्या साध्या साध्या गोष्टी असतात ना, त्यासुद्धा आपल्याच्याने हे होत नाही. तर घटाला मी पानंसुद्धा नाही आणलेले आज. खरंच म्हणजे दोन वेळेस झालं माझी पूजा, एवढी साधी आणि एवढी सिंपल. जसं की पाण्याचा अभिषेक करून हळद कुंकू देऊन पोती वाचून घेतली तसं झालेलं आहे आणि आज पण तसंच झालेलं आहे बघा. तर खूप गोष्टी अशा हट्ट करून मागून घेतल्यासारख्या घ्याव्या लागतात, तेव्हा त्या कुठंतरी जाऊन आपल्या साजरं संगीत होतात. नसता मग त्या गोष्टीला एक आपलं एक तोंड सुरू राहतं असं म्हणल्यासारखं म्हणायला काहीच हरकत नाही म्हणायला, तसं पण होऊन जातं. पण उपवास असल्यावर तेवढं पण करू नये म्हणतात, पण करावंसुद्धा लागतं. तर असो, चला मी तुम्हाला ती थोडीशी कोशिंबीरची रेसिपी वगैरे दाखवते आणि अजून शिरासुद्धा थोडासा करते नैवेद्यापुरता, कारण दुसरं करायचं होतं खीर वगैरे, बघू आता काय करणं होतं तर. आणि चला थोडंसं वाचन करून घेते, जास्त बोलत बसले तर वेळ खूप होईल, कारण नऊ वाजून गेलेले आहेत.
काही आवरावर जी आहे ती मी सकाळी करून ठेवलेली होती. तर हळदीचं लेपन वगैरे तनुजाला करायला लावलेलं होतं, ओम वगैरे सुद्धा तिलाच काढायला लावलेला होता, कारण मला स्वयंपाक करायचा होता. आणि ही सगळी जी भांडी आहेत ना, छोटे छोटे जे दिवे आहेत ना तुळशीपाशी लावायला घेतलेले, हे दिवे काय करतात, रोज एक लावायचा आणि बाहेर नेऊन ठेवायचा, असेच करून हे सगळे दिवे यांनी बाहेर नेऊन ठेवले होते. मी काय केले, सगळे उचलून आणले आणि त्या म्हणलं काय दीपावली आहे की काय आहे, घ्यायचा दिवा आणि ठेव नेऊन ठेवायचा दारी, तर तसं केलेलं आहे. प्रत्येक दिवा मी आणलेला आहे आणि घासून ठेवलेला आहे. आणि हा केलेला आहे थोडासा प्रसादासाठी शिरा. आणि दोन दिवस झालं एक फ्लावरची रेसिपी करत होते, एक खिचडी करत होते, त्याचबरोबर अजून एक कुठली कारल्याची भाजी करत होते. तिन्ही रेसिपी काय झालेली आहेत, अर्धवट राहिलेली आहेत. सगळं साहित्य का घेतलं तर फोडणी नाही घेतली, फोडणी घेतली तर भाजी पूर्ण झालेली घेतली नाही, असं झालेलं आहे. तसंच शिऱ्यालासुद्धा झालेलं आहे. थोडंसं म्हणजे मिक्स करून शिरा जो आहे तो फुललेला आहे आपला. तर चला इथं शिरा वगैरे झालेला आहे, नैवेद्य दाखवून आता आरती वगैरे करून घ्यायची आहे. वाचन वगैरे मी करून घेतलेलं आहे. तर अशी आहे आजची साधी सोपी सिंपल पूजा. हे दोन तिप तुपाचे दिवे मी तयार केले होते आणि दोन जे आहेत ते आपले तेलाचे दिवे आहेत. असं स्वामींना फक्त आज एक सकाळी चाफ्याचं फूल ठेवलेलं होतं तेवढंच आहे, बाकी दुसरे फुलं वगैरे काहीही नाही ठेवलेलं.
मला नाही माहिती.
आणि रांगोळीसुद्धा वरती काढलेली नाही आहे. असं जागा तेवढी म्हणजे काय होतं ना, प्रत्येक ताटाला प्रत्येक म्हणजे ह्याला वस्तूला तिथली रांगोळी लागते आणि ते हे होऊन जातं. आणि टेबलवर रांगोळी हात लागला की मोडून जाते. पूजा मी टेबलवर मांडून घेतलेली होती.
घ्या मॅडम.
द्या आरती की पटकन.
लागते.
प्युअर कापूर आहे ते ओरिजिनल.
करा ना पटकन, घ्या ना, जेवण केली का?
पाणी फिरून येऊ झालं.
मला काही शेवभाजी जास्त मस्त आणि टेस्टी येत नाही आहे, पण जशी येईल तशी केलेली आहे. खूप दिवसाच्या नंतर केलेली आहे, पण ह्यांना आवडते. नेहमी करीन म्हणते मी, पण माझ्याही लक्षात राहत नाही. ह्यांनी काही नेहमी नेहमी म्हणत नाहीत.
तर चला, इथं गुरुवारची पूजा वगैरे आपली झालेली आहे. इथं मी काय विचार केला, म्हटलं चला काकडी आहे, कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे आणि बीट आहे, त्याचबरोबर कांदा टमाटरसुद्धा आहे. तर आपण काय करूया, सगळी मिळून मिक्स कोशिंबीर करूया. प्रत्येकाला एक एक फोड देण्यापेक्षा आपण कोशिंबीर केली तर दोन दोन चमचे सगळ्यांना देता येईल, खाता येईल. दहीसुद्धा होतं. दोन तीन दिवस झालं विचार होता डोक्यात करायचा, म्हणून केली. तर ते आवडीनं केलं आणि काय म्हणतात तसं ते नाही का, काहीतरी एक मन आहे बघा, आवडीनं केलं आणि निवडीला गेलं तसं ते काम झालं. तर सगळं मेहनत घेऊन मी ती कोथिंबीर वगैरे कोशिंबीर वगैरे केली आणि त्याला कुदी कुणीसुद्धा बोटसुद्धा लावलं नाही, कुणी टेस्टसुद्धा केली नाही. मला खूप राग आला, खूप हसायला येत होतं. काय काय करावं ते सुचतच नव्हतं. म्हणून मग आता काय नाईलाज होता दुसरं, मला उपवास पण होता, खायची पण नव्हती. संध्याकाळी मी तरी किती खाणार ना, तर थोडीशी खाल्ली मी. मला आवडते, मला हेल्थी काहीही खायला आवडतं आणि मला काहीच आवडत नाही यातली मी नाही आहे, कारण मी प्रत्येक गोष्ट ही टेस्ट करत असते. प्रत्येक पदार्थ हा मला आवडतो. असा एखादाच पदार्थ असेल की तो मी खात नाही, नाही तर कुठल्याही पदार्थाला मी नाही म्हणत नाही आहे. तर असो, खूप मस्त म्हणजे आवडीने फर्स्ट टाईम मी कोशिंबीर घरी बनवली होती. आता मी कधीच कोती कोशिंबीर जी आहे ती बनवणार नाही आहे, कारण ह्याचा अनुभव मला खूप चांगला आला. कारण मी एवढ्या विनंतीनं एक चमचा हातात घेऊन तोंडात घास भरून अगदी खा म्हणत होते, तरीसुद्धा एक चमचासुद्धा कोणी खाल्लेला नाही आहे. अगदी जशी केली तशी, फक्त माझ्याशिवाय दुसरं कुणीच कोशिंबीर खाल्लेली नाही आहे. त्यामुळे जशाची तशी मला टाकून द्यायला लागलेली आहे. आणि मला खूप म्हणजे खूप त्या गोष्टीचं एक तर असा पस्तावा झालेला आहे की मी का ही कोशिंबीर केली असेल, का सगळ्यांना खायचा हट्ट मी धरला असेल आणि का मी करून बघितली असेल, माझ्यापुरतीच का करून मी खाल्ली नसेल, असं मला वाटत होतं. पण पुन्हा म्हटलं जाऊ दे, ज्याची त्याची आवड असते, बळच कितीही मी खा म्हटलं तरी हे कुणीच खाणार नाही येतं. मग त्यासाठी पुन्हा मनाला समजवलं आणि तशीच ठेवून दिली आणि टाकून दिली. बस, मग आता इलाजच नव्हता दुसरा. पण खरंच कोशिंबीर छान झालेली होती, कारण ज्यांनी खाल्ली नाही त्याला खाऊच वाटत नव्हती. कारण त्यांनी टेस्ट जर करून बघितली असती मग आवडली नसती तर म्हणलं असतं ती चांगली झाली नव्हती म्हणून खाल्ली नसेल. पण यांनी तोंडात न घेताच त्यांना नाकं मुरडलेले आहेत, त्यामुळे मला त्याचं काही वाटलेलं नाही आहे. हां, खाऊन बघून जर मला जमली नसती तर मग मात्र मला खूप वाईट वाटलं असतं. तर असो, आवडत नसेल तर तिथं काहीही जरी केलं तर तिथं काहीच फायदा नसतो, ते बरोबर आहे.
तर सगळं साहित्य जे आहे ते मी चिरून घेतलं, पटपट सर्व एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्याला मस्त अशी फोडणी दिलेली आहे जिरे, मोहरी आणि कशाची, आपल्या हिरव्या मिरचीची. त्यामध्ये थोडंसं धने पावडर घातलेलं आहे, थोडंसं दही घातलेलं आहे आणि सर्व साहित्य एकत्र झालेलं आहे. आणि मेन म्हणजे त्यामध्ये रंग जो होता तो बीटाचा मिसळलेला आहे. त्या बीटाच्या रंगामुळे तर त्यांना आणखीनच हे झालेलं आहे. माझ्याकडून हुकलं, बीट जर नसतं टाकलं तर थोडीफार कोणी टेस्ट तरी केली असती. बीटसुद्धा खूप कंटाळा करतात आमच्या इथं खायला. तर हे सर्व साहित्य एकत्र करून घेतलं, त्यामध्ये दही मिक्स करून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्त फोडणी दिलेली आहे. तर चला इथं आपली कोशिंबीर वगैरे तयार झालेली आहे आणि ती कुणालाच आवडली नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर असं जर झालं तुमच्याबरोबर तर तुम्ही काय करता मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ह्याच्यावर एखादा उपाय असेल तर तो मलासुद्धा एखाद्या वेळेस करता येईल. आणि तुमच्या इथे कुणाकुणाच्या घरी असं घडतं ते सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. काय होतं ना, व्हिडिओ बघतात माझं शंभर दोनशे का होईना लोकं बघतात, पण त्याला रिप्लाय मात्र कुणीच देत नाही आहे. का कुणाच्याच बरोबर असं कधीच घडत नाही का? मी कधीतरी विचारते प्रश्न कुणाला तरी, आणि ज्यावेळेस व्हिडिओ येत नाहीत त्यावेळेस म्हणतात, आवडीनं म्हणतात, दोघं चौघं का होईना पण म्हणतात व्हिडिओ डेली येत नाहीत, व्हिडिओ पाठवत जा, अगर आवडतात बघायला. आणि ज्यावेळेस आपण असं काही बोलतो ना त्यावेळेस कोणी रिप्लायच देत नाही. असं का करतात काय माहिती. असतं ना, ज्यावेळेस आपल्याला काही गोष्टीचं सजेशन हवं असतं, कधी तुम्हाला हवं असतं, कधी मला हवं असतं, तर त्यावेळेस द्यायलासुद्धा पाहिजे ना. त्यावेळेस आपल्यालाही समजतं बाबा पुढच्यांना काय हवं, की आपल्याला काय जमतं अगर न जमतं ते सुद्धा आपल्याला कळतं त्यामधून. चला मी ते व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.